नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत, नेहमीप्रमाणे ईश्वरी ह्या अर्णवला दोष देत असते आणि अर्णव तिला म्हणतो, अगं दरवेळेला दोष देऊ नको, आता शांत हो, जाऊन झोप. आणि मग हसू लागतो. त्याला आता इथे ताईची केविलवाणी अवस्था पाहावीनशी असते. ताई त्याला म्हणत असते, मला ना ह्यांची खूप काळजी वाटते, आता राजेशला शोधायचं काम आता अर्णव करणार. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सगळेजण पूजेसाठी खाली आलेले असतात आणि पूजेची तयारी कुठवर आली म्हणून मामा इथे प्रश्न विचारतच असतात. त्यावेळेला ईश्वरी बोलण्यासाठी त्यांच्याशी मागे सरकते आणि तिच्या हातातनं इथे देवाची आरतीची थाळी खाली सांडते आणि ते पाहिल्यानंतर वल्लवी लगेच तिथे टॉन्ट मारायला उभीच असते. तुझ्यामुळे दरवेळेला घरावर संकट येतात, अर्णववर संकट येतात, त्याच्यात तू एवढे सगळे अपशकून करतच असते. त्या शकुनांमुळे तर आणखीनच जास्त भीती वाटायला लागली आहे, अर्णवच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर. आणि मामा तिला बोलू नको म्हणून सांगत असताना पाठीमागनं ईश्वरीच्या आईची हाक येते, ईशू. आणि अशी हाक ऐकल्या ऐकल्या इथे वल्लवी लगेच तिथून तोंड लपवून पळायला निघतच असते. त्यात मामा तिला थांबवतात, अगं यांच्याशी भेटून बोलून तरी जा. पण वल्लवी म्हणते, मला इंटरेस्ट नाही यांना भेटण्याची, आणि तिथून निघून जाते. ईश्वरीची आई आल्यामुळे इथे अर्णव त्यांना सांगत असतो, तुम्ही आल्याने आम्हाला खूप छान वाटते, तुमचं दिलेलं सरप्राईज खूपच सुंदर होतं, असं म्हणत तिथे कौतुक करत असतो. त्यावेळेला ती म्हणते, खरं तर मी इथे काय कामासाठी आले माहिती आहे का, आमच्याकडे एक परंपरा आहे की मुलीच्या घरी नवरात्रामध्ये वाण द्यायची आणि तेच वाण देण्यासाठी इथे आले. अंजलीताई, मी इथे आले आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना होणार, काही अडचण तर नाही ना, प्रथा आहे म्हणून मला यावं लागलं. त्यावेळेला अंजली म्हणते, तुम्ही आल्याने आम्हाला आनंदच झाला आहे, यात, आणि तुम्ही आल्यामुळे ईश्वरीला बघा किती आनंद झाला आहे. इथे वल्लवीचा मात्र संताप होतोय, दरवेळेला काही ना काही कारणाने ह्या माझा अपमानच करत असतात, आता एका तीरात दोन दगडं मारण्याची वेळ आलेली आहे. इथे ईश्वरीच्या आई देवाची प्रार्थना करत असतात आणि देवाला हळदी कुंकू वाहून इथे ईश्वरीला तिच्या गणूबाप्पा घेऊन आलेली असते. त्या गणूबाप्पालाही ती तिच्या हातावर ठेवत असते आणि म्हणते, हे बघ तुझे गणूबाप्पा, आता तू सांभाळ बाई, आता पुढे काय करायचं तूच बघ. आणि ईश्वरीला फार आनंद होतो की तिचे गणूबाप्पा आले आणि गणूबाप्पा आल्यामुळे तिला खूपच छान वाटते आणि माझे आता जितके संकट आहे तितके हे बाप्पा माझे दूर करतीलच, thank you आई, तू माझे बाप्पा मला आणून दिले म्हणून तिच्या आईला ती छान प्रकारे आनंद व्यक्त करते आणि तिला मिठीही मारते. दोघेही इमोशनल झालेले असतात. इथे आता ईश्वरीच्या आई विचारू लागतात अंजलीताईंना, तुमचे मिस्टर मला इतक्या दिवसात कधी भेटलेच नाही, कुठे असतात, आहे का ते घरात, मला भेटायला आवडेल त्यांना. त्यावेळेला ती सांगते, मलाही त्यांचीच फार काळजी वाटत आहे, खूप दिवस झाले, यावेळेला दौरा खूपच मोठा ठरला आहे, अजून आलेच नाही, मलाही त्यांची काळजी वाटू लागलेली आहे. इथे ईश्वरी म्हणते, आई तुला माहिती आहे का, आपले राकेश जे आहे ना तसाच यांचा पण स्वभाव आहे, खूप समाजकार्य करतात, मदत करतात आणि समाजकार्य करता म्हटल्यावर त्यांना खूप मोठं गणोगत असतं असं ईश्वरीची आई म्हणते आणि त्यांना आता तुमच्याकडे वेळच नसणार. त्यावेळेला ईश्वरी म्हणते की आपण आता जिजू आले की त्यांना अजिबात कुठेही जाऊ द्यायचं नाही, त्यांना सांगायचं आपण आता बाळाला तुमची जास्त गरज आहे, इथे ताईंना तुमची आठवण येते, तुम्ही जायचं नाही इथे, मी त्यांच्यासमोर हट्ट करेल, तुम्हीही करायचं, मग ते कुठेच जाणार नाही. आणि मग ईश्वरीची आई तिथे सगळ्यांना निरोप देते आणि घरी जायला निघते. आणि अर्णवला आणि मामांना फार वाईट वाटतं आता हे राजेशला शोधायचं म्हटल्यावरती. इथे राजेश जुगार खेळत असतो, पैसे कमवायला त्याला अजिबात जमत नाही, जुगार खेळून तरी मिळवता येईल म्हणून तो जुगार खेळतो. पैसे घेऊन तो निघू लागतो तर ते माणसं म्हणतात पुन्हा डाव खेळावा लागतो, पण तो म्हणतो नाही माझी आई आजारी आहे, मला तिच्यासाठी जावं लागेल असं म्हणून त्यांना इमोशनल करण्याचा प्रयत्न करतो. पण ते माणसं फार चालाक असतात, ते म्हणतात नाही आता एक डाव खेळला परत खेळावंच लागेल, पैसे जिंकल्यावर लगेच जायचं नसतं. इथे लगेचच तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे खेळतो मी, बसा बसा. आणि ते माणसं मग जरा शांत होतात आणि ते बसू लागताच लगेच तो त्यांना धक्का देऊन तिथून पळत सुटतो. पाटील त्याला तिथे पाहतो, हा इथे का पळत आहे, त्याच्या मागे तर दोन गुंड पण लागली आहे आणि राकेशला आता इथे पकडावं का काय म्हणून तो त्याची गाडी वळवतो आणि पाहतो तर काय इथे राकेश फरार झालेला असतो, पाटीलच्या हातातून पण निसटलेला असतो. आणि मामांना आता अर्णव सांगू लागतो की ताई फारच काळजी करते राजेशची, राजेश आला नाही म्हणून काळजी वाटते तिला. आणि त्याच वेळेला पाटीलचाही फोन येतो. पाटील सांगू लागतो की इथे मी राजेशला पाहिलं आहे आणि तो इथे आपल्या मुंबईमध्येच आहे, तर मी त्याला शोधण्याचा पकडण्याचा प्रयत्न करतोच आहे आणि माझे प्रयत्न झाले की मी तुम्हाला सांगतोच. इथे त्याला लवकरात लवकर शोधायला लागेल म्हणत अर्णव त्याच्या मागावर जा असं सांगू लागतो. इकडे गणपती बाप्पा आपले आईने आणून दिलेले असतात. ईश्वरीला फार आनंद होतो. त्यांना ती बेडरूममध्ये एका पाटावरती स्थापित करते आणि गणूबाप्पाजवळ प्रार्थना करते की माझ्या घरातील जे काही संकट आली, आजी माझ्यावर राग भरते आणि हा भडकूचंद आहे ना याला पण थोडीशी अक्कल दे, तो पण माझ्याशी सारखा वाद घालत असतो असं म्हणत ती देवाजवळ प्रार्थना करत असते. अर्णवला हसायला येतं. अर्णव म्हणतो सगळ्या गोष्टी देवबाप्पाच आपल्याला आणून नाही देणार, काही गोष्टी आपल्याला आपल्या प्रयत्नातनं मिळवावं लागतात आणि देवाला सहन किती करावं लागेल तुला, किती बडबड करतेस तू. तेव्हा ती म्हणते बाप्पाला माझी सवय आहे, मी खूप बडबड करते, बचपनपासून ते माझी आदत आहे आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, माझा देवावरती फार विश्वास आहे. पण तो म्हणतो काही वेळेला देव कामं येत नाही, आपल्याला स्वतः प्रयत्न करावे लागतात. काही लोक डॅम्बीस असतात, ते आपल्याला संकटात टाकतात, त्यावेळेला आपण स्वतः हुशारीने तिथे वागायचं असतं. प्रत्येक ठिकाणी देव नसतो येत कामाला. तर ती म्हणते देवामुळेच तुम्ही आज इतके श्रीमंत आहेत आणि देवाला तुम्ही नकार देताय. तर तो म्हणतो नाही, मी माझ्या स्वतःच्या कष्टावर मी मोठा झालो आहे. मी लहानपणी माझ्या काकांनी मला घरात घेतलं नाही, माझे आईवडील नाही, तरी त्यांनी मला घराच्या बाहेर ताईसकट काढून दिलं. तेव्हापासून मी जिद्दीने पेटलो, ताईची जबाबदारी घेतली, शिकलो, मोठा झालो आणि आज एवढा मोठा झालो आहे ते मी माझ्या स्वबळावर झालो आहे, देवाच्या कृपेने नाही. इथे ईश्वरी त्याला म्हणत असते देवानेच सगळं दिलेलं असतं, आईवडील आपल्याला जन्म देतात, पण देवाचाही थोडासा हातभार असतोच. त्यावेळेला वडिलांचा विषय आल्यावर अर्णव म्हणतो, इथून पुढे माझ्यासमोर माझ्या वडिलांचा विषय काढायचा नाही. मी खूप हलाखीचे दिवस काढून इथे पोचलो आहे, त्यामुळे माझे वडील माझ्यासमोर सोबत नव्हते, त्यांचं नावही माझ्यासमोर तू जिंदगीत घेऊ नको, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसणार. इथे वल्लवीने ठरवलेलं असतं की आज आपण आता ईश्वरीला ते पेपरचं न्यूज पेपरचं कात्रण दाखवायचं, ज्याने तिला सत्य समजेल आणि एका दगडात दोन पक्षी मारायचे. काही वर्षांपूर्वी अर्णवच्या आईने तिचा अपमान केला होता, तिला मारलं होतं आणि त्याच अपमानाचा बदला घेण्यासाठी तिने तिच्या नवऱ्याचा जो माज आहे तो उतरवण्यासाठी असं दाखवलं होतं की तुझ्या नवऱ्याचं ईश्वरीच्या आईसोबत लफडं आहे. तिने तसं प्लॅनिंग करून त्याच्या चहामध्ये औषध घालून त्याला ग्लानी येईल असं केलं आणि एक मुलगी नोकरी मागायला आलेली होती, त्या मुलीला तो आता तिथे त्या रूममध्ये ती तिला पाठवते. त्या रूममध्ये ईश्वरीची आई जाते, त्यावर पाहते तर काय सरांना चक्कर येत असते. सरांसोबत इंटरव्ह्यूला आलेली असते ती आणि सर चक्कर येत आहे म्हणून ती त्यांना सावरण्याचा प्रयत्न करते. त्यांना ती सांभाळत असताना ते तिच्या खांद्यावर डोकं ठेवतात आणि त्याच वेळेला मीडिया तिथे जाते. मीडिया पाहते की ह्या दोघांचं काहीतरी लफडं आहे आणि हे सगळं पेपरमध्ये छापून इथे राज शिर्केंची बदनामी केलेली असते, त्या मुलीची पण केलेली असते. आता हे सत्य जेव्हा ईश्वरीला समजेल की तुझ्यामुळेच अर्णवची आई हे जग सोडून गेली, तुझ्या आईमुळेच हे सगळं घडलं, रामायण महाभारत, तुझ्या आई या सगळ्याला दोषी आहे असं म्हटल्यावर तिला आपल्याला कात्रीत धरायला सोपं जाईल आणि घरातून बाहेर काढायला पण सोपं पडेल. तोच विचार करून ती आता प्लॅन करते आणि घागर जिथे ठेवली आहे तिथेच कात्रण नेऊन ठेवते आणि तिला सांगते, घागरी फुकायचा आज कार्यक्रम आहे, तू ना स्टोर रूममध्ये जाऊन घागरी घेऊन ये. आणि जेव्हा ईश्वरी आतमध्ये जाते तिथे ना लाईट नसते. लाईट नसल्यामुळे तिला तिथे काय काय शोधावं कसं करावं तेच कळेना. त्यात मामीसारखी टॉन्ट पण मारत असते की तू बळजबरीची सुनबाई आहे, त्याने पण तिला टेन्शन आलेलं असतं. ती घागर घ्यायला जाते आणि घागरीच्या खालचे काही कात्रणं खाली पडतात, पण अंधारामध्ये तिला काही दिसत नाही. तिने एकच पेपर उचललेला असतो घागरी खालचा आणि त्या पेपरमध्ये लिहिलेलं असतं राज शिर्के उद्योगपती यांच्यावर पर्दाफाश, चारित्र्यावर सवाल. आता हे पेपर तिला वाचायचं असतो पण कोणासमोर ती वाचू शकत नाही. ती लपून ते पेपर ती बेडरूममध्ये घेऊन जाते. वल्लवी म्हणते तुला काही भेटलं का? ती म्हणते नाही मामी, मला काहीच नाही भेटलं. आणि ती बेडरूममध्ये हात धुवायला कात्रण कॉटो ठेवून जाते वॉशरूममध्ये आणि तेच कात्रण आता इथे अर्णवने पाहिलेलं असतं की माझ्या वडिलांचा तू शोध घेण्याचा प्रयत्न करते का, इथे त्यांचा शोध घ्यायचा नाही आणि त्यांच्याविषयी मला पुन्हा ह्या घरात काहीही चर्चा नको आहे. त्यावेळेला ती म्हणते मी चुकून आणलं हे कात्रण, मुद्दाम नाही आणलेलं अहो, मला याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. तर तो म्हणतो नाही, तू जाणून बुजून हे सगळं करते, हे सगळं तू करणं आत्ताच्या आत्ता इथे थांबव, तुला अजिबात अधिकार नाही माझ्या वडिलांबाबत काही शोधाशोध करण्याचा किंवा काही माहिती मिळवण्याचा आणि या सगळ्या गोष्टींपासून तू चार हात लांब राहा. आता खरंच ईश्वरी खरंच लांब राहणार? हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.